काही केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीच्या संदर्भात ही मोठी घटना घडलेली आहे या घटनेकडे तुम्ही कसं बघताय राज्य महिला आयोग संपूर्ण घटनेची दखल घेतली जाणार आहे केंद्रीय मंत्री रक्षते खडसे यांच्या मुलीच्या बाबत जो प्रकार घडला त्याबाबत मी स्वतः मुक्ताईनगरचे पी आय मोहिते यांच्याशी यांच्याशी संपर्क केला आणि यामध्ये त्यातला जो टवाळखोर आहे त्याच्यावरती यापूर्वीच गुन्हे दाखल आहेत आणि आता सुद्धा गुन्हा नोंद होतोय गुन्हा दाखल झाल्यानंतर तसं तर पोलिसांचं पथक देखील रवाना झालंय तातडीने ता आता ताब्यात आतापर्यंत घेतलंही असेल माझ्या माहितीप्रमाणे पण यामध्ये खर तर गर्दीच्या ठिकाणी अशा घटना घडू नये म्हणून बीट मार्शल जामिनी पथक सीसीटीव्ही कॅमेरे असतात या सगळे असताना सुद्धा अजून बऱ्याच काही गोष्टी आपल्या समोर येतील आणि समजेल यामध्ये जो कोणी आहे त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल आणि राज्य महिला आयोग याचा पाठपुरावा करेल यामध्ये शुक्रवारी ही घटना घडलीय रात्री नऊ वाजता यात्रेच्या दरम्यान जे आकाश पालना असतात त्याच्यामध्ये रक्षताईंची मुलगी आणि तिच्या काही मैत्रिणी बसलेल्या होत्या आणि हा पालना जेव्हा फिरत होता बसली गेल्यानंतर त्यांनी व्हिडिओ कॉल केला आणि काही फोटो काढले ते गार्ड तिथं खाली उभा होता गार्डला असं वाटत होतं की हे काही व्हिडिओ शूटिंग करतात ते लवकर लक्षात आलं नाही पण खाली उतरल्यानंतर गार्डने त्यांना हटकलं त्याच्यावरून त्यांची पातापात्री झाली गार्डने त्यांचा मोबाईल घेऊन त्यातले फोटो आणि व्हिडिओ हो, सुद्धा त्या टवाळखूच्या ताब्यातून घेतलेले आहेत त्याच्यावरती त्या दिवशी देखील तक्रार दाखल म्हणजे आता त्या दिवशी शनिवार सुरू झाला आणि तक्रार दाखल झाली आता एफ आय आर दाखल होती आणि त्याला अटक केली आहे त्याच्यावर गुन्हे देखील दाखल आहेत असं असताना मुंबईत परत छेड काढण्याची केली केंद्रीय होते याच्यामध्ये के त्यांनी यापूर्वी त्याच्यावर जो गुन्हा दाखल होता गुन्ह्याची शिक्षा बघून तो बाहेर आलेला आहे आणि यानंतर त्यांनी जे कृत्य केले ते खरंच खरं खूप लाजीरपणा आहे त्याच्यामध्ये त्याला कठोर शिक्षाही झाली पाहिजे आणि मला असं वाटतं की बऱ्याच वेळा बारा हे आरोपी म्हणजे माणसांच्या कळपातली विकृती आहे हिंस्रे श्वापद आहेत त्यांचे चेहरे दाखण्यापेक्षाही चेहरे आता समाजाला दाखवले गेले पाहिजेत की ही ती विकृती आहे ही ती जनावर आहेत ही ती श्वापद आहेत त्याच्यामुळे अशा पद्धतीने छेडछाड करणारे महिलांवर अत्याचार करणारे असे कोणी असतील तर त्यांना काळ्या कपड्यात दाखवून त्यांचे चेहरे दाखले जातात काळ्या कपड्यानी ते का, न करता त्यांचे चेहरे दाखवावेत म्हणजे ही किती निर्लज्ज लोक आहेत आणि ही माणसांच्या कल्पामध्ये राहून कशा पद्धतीने सारखी मागतात हे दुनियाला समजलं पाहिजे खऱ्या अर्थानं कारवाई होईल कठोर शिक्षा देखील होईल पण ही विकृती कमी झाली पाहिजे याच्यासाठी निश्चितपणाने आम्ही पाठपुरावा करून राज्याचे गृह गृह विभाग आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील राज्य महिला आयोग असतील त्या भागातील याच्या बाबत निश्चितपणाने कडक कारवाई काही पण राज्यात केंद्रीय मंत्र्यांची मुलगीच मला असं वाटतं तुमचा प्रश्न विचारताना हा फार गोंधळ होतोय केंद्रीय मंत्री सुरक्षित नाही म्हणून सामान्य महिला हे जे तुम्ही जे वापरला जाते वाक्य त्याच्यामध्ये मला तुम्हाला आवर्जून एक दुरुस्ती करायची स्वार्गेटची घटना ही एका सामान्य मुलीच्या संदर्भात घडली नऊ वाजता तक्रार दाखल नऊ वाजता एफ आय आर दाखल होतीये वाजेपर्यंत फुटेज पाहून मुलींनी ज्या आरोपीचे स्केचेस सांगितले ते स्केचेस घेऊन फोटोच्या आधारे आठ पथक लगेच रवाना होतात ही सामान्य लोकांबाबत पोलिसांनी दाखवलेली सतर्क आहे त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे ज्याच्यामध्ये या घटना गट घडतात त्याच्यामध्ये मीडिया ट्रायल न करता खाकीवरती वरती कोणत्याही वर्दी वर्दी? पद्धतीचा डाग न टाकतात आपण खऱ्या अर्थानं जे जे काही कारवाई करत असतील त्याला आपण मदत करावीचा अशी देखील चर्चा होते काय झालं मला वाटतं आरोपीला कोर्टात हजर केलं होतं आणि बारा तारखेपर्यंतची पीसी आहे तर आपण शेवटी न्याय देवता ठरवेल समोर अनेक पुरावे येतील प्रत्यक्षदर्शी अप्रत्यक्षने तशी जे काही पुरावे सादर होतील त्याच्यावरून न्यायालयातनं आपल्याला सगळी सविस्तर माहिती समजेल आताच आपण कोणते निष्कर्ष काढायला नको आणि यामध्ये आपण सगळेच लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपल्या माध्यमातून देखील आरोपीला कठोर शिक्षा व्हावी आणि त्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करून त्यांना मदत करतो अशा घटना घडल्यानंतर त्यांना काय तुमच्या माध्यमातून आवर्जून सांगायचंय एनसीआरबीचा सीआरबीचा आवाज होता दोन हजार एकवीस बावीस चा जो क्राईम रेट आहे जो अत्याचाराच्या घटनांचा रेट आहे तो तेवीस चोवीसचा आहे पण यामध्ये कन्व्हिन्शन रेट वाढल्यामुळे गुन्ह्यांची नोंद मोठ्या प्रमाणात होतीये एका बाजूला एका गोष्टीसाठी आम्ही सातत्याने आव्हान करत असतो की तुमच्यावर ज्या अन्यायाच्या घटना घडतात जे अत्याचार घडतात सांगण्यासाठी तुम्ही सगळेजण पुढे या आम्ही तुमच्या सोबत आहोत त्याच्यामुळे आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही पहिल्या महिलांवरती अत्याचार होत असेल तरी त्या घाबरून बदनामीला घाबरून किंवा न्याय मिळेल का नाही या शंकेने पुढे येत नव्हत्या पण आता तसं होत नाही कुठेही घटना घडल्या तरी माझ्या महिला भगिनी विद्यार्थिनी या पुढे येतात तक्रार दाखल करतात आणि त्यांना खात्री वाटतेय की आता आम्हाला न्याय मिळेल एकशे बारा हा टोल फ्री क्रमांक आहे आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या महिला भगिनींपर्यंत हा नंबर जावा दहा अठ्याण्णव हा टोल फ्री क्रमांक विद्यार्थिनींसाठी आहे तो शाळा कॉलेजच्या कॅम्पस पर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचावा ही मला तुम्हाला सगळ्यांना मनापासून विनंती करायची आहे आम्ही तुमच्या सोबत आहेत दोन भाग तुमच्या सोबत आहेत महाराष्ट्र पोलीस हे आपल्या सुरक्षेसाठी सतर्क आहेत अशा घटना पुढेही घडत असतील तर तुम्ही तातडीने या टोल फ्री क्रमांकाशी आमच्याशी संपर्क साधा नाही तुम्ही एका बाजूला म्हटलं की टार्गेट संदर्भात बारा तारखेपर्यंत पीसी आहे आणि त्यानंतर जे पुरावे कोर्टात दिले जातील त्यानंतर आपण बोलू तुमच्याच पक्षातले रुपाली डोंगरे असं म्हणत की पुण्याची नाहक बदनामी झाली सहमतीने झाला का नाही असं त्याच चर्चा स्वतः करतायत मग कुठेतरी या प्रकरणाला वळण वेगळं दिलं जात आहे अक्षय जे आमच्या राज्य महिला आयोगाला फार मोठी गरिमा आहे कोण काय बोलत त्याच्यावरती मी उत्तर देणं मला योग्य वाटत नाही जे कोणी काही बोलले असतील त्यांना तुम्ही त्या प्रश्नांचे उत्तर विचारले ते बरोबर धन्यवाद मला आवर्जून तुम्हाला सांगायचं एका बाजूला देशातले सगळ्यात कठोर कायदे हे महाराष्ट्रामध्ये आहे एक जुलै पासून केंद्र शासनाने चा का कायदा आणला आणि या बीएनएसच्या का कायद्याच्या प्रकरण पाच मध्ये बालकांवरील आणि महिलांवरील अत्याचाराच्या संदर्भात कठोर कायदा करण्यासाठी तरतुदी करण्यात आल्या आपण पाहिलं बालविवाहाच्या विरोधातला कायदा आहे तरी कायदा तोडून मोठ्या प्रमाणात बालविवाह होता हुंडाबळीच्या विरोधात कायदा तरी कायदा तोडून मोठ्या प्रमाणात हुंडाबळी होतं इतकंच काय वंशाला वारसदार पाहिजे म्हणून गर्भात मुलीची हत्या होते त्याच्या दे विरोधात देखील कायदा आहे म्हणजे कायदे मोठ्या प्रमाणात आहेत पण आमच्या लोकांची मानसिकता नाही की आम्ही कायद्याचं पालन करावं एकीकडे सरकार कठोर कायदा करतो पण तो कायदा तोडण्याकडे नागरिकांचा जास्त कल राहतो आपल्या माध्यमातून मला विनंती करायची तीन वर्षामध्ये माझ्याकडे नऊ केसेस असतात ज्यामध्ये जन्मदा बाप मुलीवर बलात्कार करतोय नागरिक शास्त्राची पुस्तकं आम्ही शिकलो दोन दोन डिग्री आम्ही घेतला शिक्षित झालो पण अजूनही आम्ही सुशिक्षित झालो नाही माणूस म्हणून जगायचं कसं समजलं नाही तर जन्मदा त्या नरद अमांना खर तर चिरडून काढलं पाहिजे पण कायद्याच्या चौकटीतून म्हणजे अशा घटना ऐकल्या की तळपाळ्याच्या आग मस्तकात जाते पण शेवटी आपली लढाई कायद्याच्या चौकटीतून कायद्याच्या चौकटीतून लढत असताना आरोपीला शिक्षा आणि पीडितीला न्याय ही आपली भूमिका आहे त्याच्यामुळे अशा लोकांना फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि ही विकृती टेथून काढण्यासाठी आपण सगळेजण एकत्रित प्रयत्न करू